Ekmeka Sahayya Karu, अवघे धरू सुपंथ. नागपुरातील रास्व संघाचे सक्रिय स्वयंसेवक बारहाते हे आपल्या पत्नी व पाच वर्षीय कन्येसमवेत रविवार दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी दुरांतो एक्सप्रेसने पुण्याला निघाले होते. मध्यरात्रीच्या सुमारास बारहातेंच्या पत्नीला अचानक रक्ताची उलटी झाली. त्यानंतर काही कालावधीनंतर त्यांना एका पाठोपाठ रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. त्यांच्या या त्रासानं बारहाते आणि त्यांची चिमुकली कन्या पुरते घाबरले होते. आता काय करावं या प्रश्नानं त्यांच्या मनात थैमान घातलं. काही केल्या सुचेना. नवीन भागात त्यांची कुणाशीही ओळखही नव्हती. त्यात पत्नीची ती अवस्था बघून त्यांचा जीव कासावीस होत होता. मुलगी ही आईची अवस्था पाहून रडवेली झाली होती. तत्क्षणी त्यांना नागपूरचे संघ कार्यकर्ते Milind Rahatgaonkar यांची आठवण झाली. बारहातेंनी लगोलग रहाटगावकरांना फोन केला आणि सगळी हकीकत कथन केली. ते बारहात्यांना आधार देत म्हणाले, शांत हो, काही काळजी करू नकोस. मी त्वरित वैद्यकीय उपचार उपलब्ध होतील यासाठी प्रयत्न करतो आणि तसं तुला कळवतो. अशी ग्वाही देत त्यांनी फोन ठेवला. क्षणाचाही विलंब न करता रहाटगावकरांनी नागपूरमधील जनकल्याण रक्तसाखळीतील doctor Hedgewar रक्तकेंद्राचे सचिव अशोक पत्की यांना फोन केला. त्यांना सर्व परिस्थिती सांगितल्यावर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जनकल्याण समितीच्याच रक्तसाखळीतील नाशिक येथील रक्तकेंद्राचे कार्यवाह शैलेश पंडित यांचा फोन नंबर रहाटगावकरांना दिला व शैलेशजी याबाबत तुम्हाला नक्कीच सहाय्यता करतील असं आश्वासनही दिलं. अशोकजी पत्कींनी हा फोन नंबर रहाटगावकरांना दिला तेव्हा रेल्वे साधारणतः पाचोरा चाळीसगाव या स्थानकादरम्यान होती. रविवार म्हणजे कर्मचाऱ्यांच्या हक्काचा, निचंतीचा आणि विश्रांतीचा दिवस. परंतु संघाच्या कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रत्येक दिवस हा जनसेवा आणि जनकल्याण यासाठीच असतो असं म्हणायला हरकत नाही. असो, रहाटगावकरांनी पत्कींचा फोन ठेवताच पंडितांना फोन केला आणि बारहातेंच्या पत्नीस होत असलेल्या त्रासाची सविस्तर माहिती दिली. सोबत त्यांची पाच वर्षाची कन्या आहे आणि ते दुरांतो एक्सप्रेसने पाचोरा स्थानकादरम्यान पोहोचले आहेत, तरी कृपया आपण त्यांना पाचोराजवळील रेल्वे स्थानकावर वैद्यकीय मदत मिळवून देऊ शकाल का असं विचारलं.
पंडितांनी हो नक्कीच, मी त्यांना मदत पोहोचवण्याची व्यवस्था करतो असं म्हणून फोन खाली ठेवला व शहरातील जनकल्याण रक्त केंद्राचे प्रशासकीय अधिकारी विनय शौचे यांना फोन केला आणि सर्व घटना कथन करत आपल्याकडून त्यांना म्हणजे बारहातेंना मनमाड रेल्वे स्थानकावर वैद्यकीय मदत मिळवून देता येईल का याबाबत चौकशी केली असता शौचेंनी मदतीसाठी होकार दिला आणि लगेचच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मालेगाव जिल्हा कार्यवाह श्री गंगाधर जयराम पगार तसेच सक्रिय कार्यकर्ते रमाकांत मंत्री, प्रमोद मुळे, प्रदीप गुजराथी व राजेश घुगे यांना फोन करून बारहाते कुटुंबियांना वैद्यकीय मदत मिळवून देण्याचे आवाहन केले. कार्यकर्त्यांनी देखील वेळ न दवडता मदतीचं आश्वासन दिलं व त्वरित रुग्णवाहिकेचा बंदोबस्त करत रेल्वे येण्याआधीच रेल्वे स्थानक गाठले. स्थानिक डॉक्टरांशी संपर्क साधून त्या डॉक्टरांना बारहातेंच्या पत्नीस होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती देखील दिली. रेल्वे सकाळी साडेसातच्या सुमारास मनमाड स्थानकात येताच कार्यकर्त्यांनी बारहाते कुटुंबियांचे काळजीने स्वागत केले. बारहातेंच्या पत्नीस अजूनही उलट्यांचा त्रास होतच होता. रुग्णवाहिका तयारच होती. त्या सर्वांनी शासकीय ग्रामीण रुग्णालयाच्या दिशेनं आता धाव घेतली. डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि ते म्हणाले, रुग्णाची स्थिती चिंताजनक आहे, त्यांना तात्काळ नाशिक येथे हलवावं लागेल. रुग्णाला अत्यावश्यक असलेले उपचार तुम्हाला तिथेच उपलब्ध होतील. हे ऐकून पत्नीच्या काळजीनं बारहातेंच्या जीवाला घोर लागला. त्यांची चिंताग्रस्त अवस्था कुणापासूनही लपली नव्हती. इतक्यात मुळे त्यांना म्हणाले, तुम्ही धीर सोडू नका. ताईंना आपण सर्व अद्ययावत सुविधा असलेल्या रुग्णालयातच दाखल करूया, जेणेकरून त्या लवकर बऱ्या होतील. काळजी नसावी, आम्ही सगळे आपल्या सोबतच आहोत. मुळेंच्या बोलण्यानं बारहातेंना जणू त्यांच्या मोठ्या भावाची छबीच दिसली आणि ते काहीसे शांत झाले. कार्यकर्त्यांच्या मदतीनं त्यांनी लगबगीनं नाशिक येथे जाण्याचा निर्णय घेतला आणि रुग्णवाहिकेनं ते पंडित यांनी सुचवलेल्या नाशिकच्या श्री गुरुजी रुग्णालयात रवाना झाले. रस्त्यात वडाळी भोई, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे बारहातेंच्या पत्नीस लागोपाठ दोन रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यामुळे त्यांची प्रकृती अधिकच अत्यवस्थ झाली.
त्यावेळी आपल्या अर्धांगिनीची परिस्थिती बघून बारहाते धाय मोकलून रडू लागले. त्यावेळी मात्र सर्व उपस्थितांच्या म्हणजे ॲम्ब्युलन्समधील संघबंधूंच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. मुळे व घुगे यांनी त्यांना कसं तरी सावरलं आणि नाशिकच्या श्री गुरुजी रुग्णालयातील कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर गिरीश बेंद्रे यांच्याशी संपर्क साधून त्यांना रुग्णाच्या गंभीर परिस्थितीबद्दल कल्पना दिली. रविवारी डॉक्टर बेंद्रे रुग्णालयात उपस्थित नसतानाही केवळ कार्यकर्त्यांच्या एका शब्दाखातर ते तेथे आले. मनमाड येथून रुग्णवाहिकेनं दीड तासात त्यांनी नाशिक शहर गाठलं. डॉक्टरांना पूर्वकल्पना दिली असल्यानं त्यांनी सर्व तयारीनिशी बारहाते यांच्या पत्नीवर त्वरित आपत्कालीन विभागात म्हणजे इमर्जन्सी वॉर्डमध्ये उपचार सुरू केले. तेवढ्यात त्यांची चौकशी आणि विचारपूस करण्याकरता व इतर व्यवस्था पाहण्यासाठी शौचे रुग्णालयात आले. काळजी आणि आपुलकीनं सोबत येताना त्यांनी बारहाते आणि त्यांच्या चिमुकल्या कन्येसाठी जेवणाचा डबा आणि खाऊ देखील आणला होता. बारहातेंच्या पत्नीवर साधारणतः चार पाच दिवस अतिदक्षता विभागात म्हणजे I C यूमध्ये आणि त्यानंतर काही दिवस जनरल वॉर्डमध्ये उपचार करण्यात आले. बारहातेंच्या पत्नी यापूर्वी कर्करोगग्रस्त होत्या, पण सुदैवानं त्यातून त्या उपचारांनी बऱ्या देखील झाल्या होत्या. त्यांच्या या नव्या त्रासानं बारहातेंच्या जुन्या पीडादायक आठवणी क्षणात ताज्या झाल्या व नकळत त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. पण लेकीकडे बघून त्यांनी स्वतःचं दुःख सावरलं. इतक्यात इतक्यात डॉक्टर तिथे आले आणि योग्य वेळी उपचार उपलब्ध झाल्यानं तुमच्या पत्नीची परिस्थिती आता ठीक आहे, त्या धोक्याबाहेर आहेत असं त्यांनी सांगितलं. हे ऐकून बारहातेंच्या आनंदाला पारावार उरला नाही. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरही समाधान स्पष्टपणे झळकत होतं, कारण अखेरीस त्या सर्वांची मेहनत फळाला आली होती. बारहाते पत्नीस भेटून आले. त्यांच्या सौभाग्यवती सुस्थितीत असल्याची त्यांना खात्री पटली आणि अखेर त्यांचं चित्त थाऱ्यावर आलं. त्यांनी लगेचच रहाटगावकरांना फोन करून त्यांचे आभार मानले. रहाटगावकर म्हणाले, अरे माझे आभार कशासाठी? खरं तर तू नाशिकच्या जनकल्याण रक्त केंद्राचे कार्यवाह शैलेशजी आणि त्यांचा फोन मला देणारे अशोकजी पत्की यांचे आभार मानायला हवेत. ही सर्व व्यवस्था करण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांचंच सहकार्य आपल्याला मिळालेलं आहे.
बारहाते म्हणाले, अच्छा, मला शैलेशजींचा आणि अशोकजींचा नंबर द्या, मी त्यांचेही सहकार्याबद्दल आभार मानतो, असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. त्यांनी पंडित आणि पत्की यांना फोन करून सांगितलं, आपली ओळख नसतानाही आपण मला सहकार्य केलं याबद्दल मी आपला शतशः ऋणी आहे. आपले हे उपकार मी कधीही विसरणार नाही. पंडित म्हणाले, आपली ओळख नाही असं म्हणूच नका. अहो, आपण संघाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि स्वयंसेवक हीच आपली एकमेकांशी असलेली ओळख आहे आणि जनसेवा हे आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे. पंडित यांच्या बोलण्यानं भारावलेले बारहाते केवळ इतकंच म्हणाले, अगदी बरोबर. आता मी आपले आभार मानून आपल्याला परक करण्याखेरीज आपल्या ऋणात राहणं अधिक पसंत करेल, असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. अशोकजींची प्रतिक्रिया देखील पंडित यांच्यासारखीच होती हे इथं नमूद करणं अत्यंत आवश्यक आहे. मधल्या काळात बारहातेंचे आईवडील, सासूबाई, सासरे भेटायला येऊन गेले आणि दवाखान्यात लहान मुलांना थांबण्यास परवानगी नसल्यानं ते जाताना त्यांच्या नातीला सोबत पुण्याला घेऊन गेले. बारहाते यांची राहण्याची आणि खानपानाची सोय रुग्णालयाच्या सेवा सदनात केली होती. पुढील काही दिवसात संपूर्ण उपचार घेऊन बारहाते यांच्या पत्नी ठणठणीत बऱ्या झाल्या. बारहाते कुटुंबियांना त्यांच्या खडतर काळात जनकल्याण रक्त केंद्राचे कार्यवाह, प्रशासकीय अधिकारी, नाशिकच्या श्री गुरुजी रुग्णालयातील डॉक्टर, इतर वैद्यकीय कर्मचारी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मनमाड येथील कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्या सर्वांचेच बारहातेंनी वारंवार मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगातून शेवटी हेच स्पष्ट होतं की सेवेचे ठाई तत्पर, राष्ट्र कल्याणासाठी सदैव हजर, जनहितासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हाच गजर, हाच गजर. R S S म्हणजे ready for selfless service ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जनमानसात असलेली ओळख पुन्हा एकदा अधोरेखित करणारा हा लेख जनकल्याण रक्त केंद्र नाशिक येथे कार्यरत असलेल्या हर्षाली पुराणिक यांनी लिहिलेला आहे. हा लेख अभिवाचन आणि सादरीकरण आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख समस्त संघबंधूंपर्यंत, संघाच्या हितचिंतकांपर्यंत आणि परमपूजनीय मोहनजी भागवत यांच्या शब्दातच सांगायचं तर समाजातील सज्जन शक्तीपर्यंत आपण अवश्य पोचवावा ही सादर, सप्रेम आणि कळकळीची विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.